नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज राम जन्म उत्सव आहे आणि राम जन्म उत्सवाच्या सर्व शेतकरी बांधवांना स्वागत करीतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज रविवार दिनांक सहा दिनांक सहा वार रविवार, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. बैल बाजार खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो इथे. आणि आता मी तुम्हाला बापू पारधी या दावणीतील बैलजोडी दाखवतो. आपण बघू शकतात मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. आता ही जी बैलजोडी मित्रांनो फार छान आहे, सुंदर पण आहे, पण सुंदर तसे पैसे पण द्यावे लागतात. आपण बघू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या बैलजोड जोडीजवळ शेतकऱ्यांची पण गर्दी बघू शकतात. आता तुम्हाला ही मागची साईड दाखवतो. हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो. आपल्याला पायांशी खूप घेणं देणं असतं. पाय हे बैलांचे सरळ पाहिजे. हे बघा, एक रिंगी एक शिंगे मित्रांनो. सेल पण चांगलं बसेल. ठीक आहे, अजून पुढे टाईम आहे, आपण बघू. सौदा काही लगेच होत नाही मित्रांनो, कारण की फार मोठा मोठ्या पैशांचा इश्यू असतो. ठीक आहे, पण जोडी आल्याबरोबर मी तुम्हाला हिचा व्हिडिओ बनवला मित्रांनो. आता शेतकरी दादा या बैलजोडीला पारखतायत, तिची दात किती आहेत. ठीक आहे, करदात आहेत मित्रांनो. पण आता व्यापारी आणि शेतकरी दादामध्ये काय व्यवहार करतो आपण व्हिडिओ कंटिन्यू करत राहू किंवा बघू आता व्यवहार काय करतो असा. जोडी तर फार छान आहे, सुंदर आहे आणि मूठभर पैसा तर द्यावाच लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे,
आबा चौदा
बघू शकतात मित्रांनो, जोडी फार सुंदर आहे. ठीक आहे, ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो. पाय आपल्याला फार सरळ असे लागतात. अजून एक वेळेस दाखवतो.
आराम तुम्ही या आता बाऱ्या नुसता टेलर आहे बाऱ्या पिक्चर
हे बघ ना,
बरी.
मागे मारतो गावाला.
बरेचसे बैलजोड्या पण आलेल्या आहेत मित्रांनो, आपण पाहू शकतात. आता हळूहळू बैल बाजार हा व्यापाऱ्यांचा आणि शेतकरी दादांचा भरतोय मित्रांनो. ठीक आहे, आपण बघू शकतात. आणि ही जोडी टॉपर आहे. ही जी बैलजोडी मित्रांनो समोर, ही बैलजोडी टॉपवर आहे. ही बघा मित्रांनो, जोडी फार छान आहे. शेतकरी तिला पारखतायत. फार चढ चढ बैलजोडी मित्रांनो आणि गरम पण तेवढेच आहे. आणि माफ करा मित्रांनो, आपला मोबाईल थोडा लो क्वालिटीचा आहे, क्लॅरिटीला प्रॉब्लेम देत असेल, ॲडजस्ट करून घ्या. पण जे बैलजोडी एक नंबर आहे, शेतकऱ्यांचे फार नजर या बैलजोडीवर आहे. बघू आता शेतकरी दादांमध्ये आणि व्यापारीमध्ये काय बोलचाल होते किंवा काय व्यवहार होतो. शेतकरी दादा दात बघतायत मित्रांनो, सहा सहा दात आहेत आणि एक कर दात आहे.
बोल सांग तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, एकदम छान आणि सुंदर. शेतकरी दादा सांगतायत की बुवा पळू नका, हळूहळू चालवा बुवा. ही एक नवीन जोडी आली मित्रांनो आता अजून. हे बघा मित्रांनो, ही अजून एक बैल जोडी नवीन, एक रिंगी एक शिंगी.
असे बैल घ्या जरा, जसे काही मातीचे रचलेले नाही तर गदबद घेता मग चाल देता.
हे त्यांची मागची साईड आहे मित्रांनो. हे बघा, आता शेतकरी दादा आणि व्यापारी यांच्यामध्ये सौदाबाजी होईल.
कोणाला बघा ये ना बुधा भाऊ, नाही तू चष्म्याचा नंबर वाढला बरं, त्याला बोलावं लागेल. कोणाला त्याला काय म्हणतात त्याला, काय त्यांना पंढरू टाकूस त्यांना. हा मग पंढरीने त्याची चांगली जमत पंढरीला बी नवरदेव बनवून दिला.
दात बघू आपण आता.
पत्र्या नाही तो कुठे पत्र्या नाही तर पत्र्यावाला बैल आणतो का?
एक रिंगी एक शिंगी बैलजोडी मित्रांनो, ही दुसरी बैलजोडी आहे. आता शेतकरी त्याच्यावर टव करतायत.
त्याला म्हणतो
ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो, आपण त्यांचे पाय बघू शकतात. सगळा खेळ पायावर असतो मित्रांनो.
अरे पण बजेट बघ.
हे बघा,
चांगलं आहे काय एवढं मोठं नाही.
बैल तर बरा दिल नाही.
बघा मित्रांनो, आणि शेतकऱ्यांची पण गर्दी छान आहे त्यांच्याकडे. मित्रांनो, विषय कसा असतो माहिती आहे का? बैलजोडी आपण आता नाव काय दादा आपलं? विठ्ठल. बरं, जोडी कशी घेतली दादा आपण?
बदला देऊन एकवीस हजार होता, एकवीस हजार.
<coughs> बदला केली का बैलजोडी? आणि वरून किती दिले?
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये दिलेले दादा आणि वरून बैलजोडी दिलेली आहे. फार अशी छान.
एक लाख पस्तीस हजारची जोडी आहे सर.
एक लाख पस्तीस हजारची जोडी आहे मित्रांनो. फार छान आहे आणि सुंदर आहे आणि सुंदर पैसे पण आहेत मित्रांनो. ठीक आहे, बैलजोडी कशी पण राहिली पण शेवटी आपल्यावर असतं त्यांना कसं खाऊ घालायचं. त्यानंतर बैलजोडी ही छान बनते मित्रांनो. ठीक आहे.